हिंदुस्थानचा पहिला सार्वजनिक गणपती अशी पुण्याच्या भाऊसाहेब रंगारी गणपतीची ओळख आहे. याच भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पासमोर आज नुमवी विद्यालयातील 2100 विद्यार्थी अथर्वशीर्षाचं पठण करणार आहेत.
सगळेजण अगदी मनापासून ते अथर्वशीर्ष पठण कराल याची आम्हाला खात्री आहे. आता या कार्यक्रमासाठी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचे अध्यक्ष श्री संजीवजी जावळे आणि सगळे पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. बक्षीस मिळाले त्यांचा पारितोषिक वितरण समारंभ इथे होणार आहे आणि हुशारीनं आपलं उज्ज्वल भवितव्य घडवण्याचा मानस ठेवणाऱ्या काही विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मदत देखील करणार आहोत. तुम्ही सगळे रेडी आहात का रे? नाही, परत आवाज कमी झाला तुमचा. सगळे जरा हात वर करून टाळ्या वाजवा बरं जरा. अरे वा वा वा. आता हात खाली करा. किती विहंगम दृश्य आहे. परत एकदा करून दाखवा मला. बघा, हे सगळे कॅमेरे आता तुमच्याकडे आहेत आणि आम्ही आता हे सगळीकडे दाखवणार आहोत. वा वा वा, सगळी गुणी मुलं आहेत. सांगितलं की हात वरती करतात, खाली करतात. चला खाली करा आता. सगळेजण व्यवस्थित अथर्व शीर्ष पठण करणार आहात नक्की? ठीक आहे, सुरू करूया आपण. हीच एनर्जी पाहिजे मला पाचव्यांदा सुद्धा. Okay, very good, very good. Shankar आल्यानंतर पठणाला सुरुवात होईल, ठीक आहे? आणि ऐका रे, अख्ख्या पुण्यात आवाज गेला पाहिजे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. शंखनादानंतर आपण लगेचच सुरू करणार आहोत अथर्व शीर्ष पठण. आज आपल्या पुण्यातील नामवंत शाळा नुमवी प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या या उत्सव मंडपात या दरबारामध्ये अथर्व शीर्ष पठण होणार आहे. शंखनाद आणि त्यानंतर आपण लगेचच अथर्व शीर्षाला सुरुवात करूया. सुरू करूया आपण. चला.
सर्वं यदिदं तत्तस्तिष्ठति, सर्वं यदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नभो निलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः. त्वं ब्रह्मा त्वं विष्णु त्वं रुद्र त्वं इन्द्र अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुः. गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्तव मनुष्यरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणपतिः विश्रुतिगायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं वरदं हस्ते.